सकाळच्या घाईत कळतच नाही की काय काय आवरायचं, काय नाही आवरायचं आणि बऱ्याच गोष्टी राहतात. पण आत्ताच इशूला शाळेत सोडून आले, त्याचा टिफिन भरून दिला, इशूच्या पप्पाचा टिफिन भरून दिला, त्यांना नाश्त्याला डबा दिला आणि मी थोडीशी कॉफी घेतली सकाळी फक्त आणि थोडंसं आता चपाती भाजी खाऊन घेते, कारण बऱ्यापैकी मला पित्ताचा त्रास आहे आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना पण पित्ताचा त्रास असेल. तर गोळी खाऊन किंवा इतर उपाय करून पित्ताचा त्रास कमी होत नाही. त्यासाठी थोडं थोडं दिवसातून थोडं थोडं जेवण हे योग्य राहतं. कारण पहिलं काय व्हायचं माझं की दुपारी सगळं आवरल्यानंतर 12:30-1च्या दरम्यान मी जेवण करायचे, तर त्यामुळं पित्त जास्त वाढायचं, कारण दुपारचं जेवण ना एकदम भरून यायचं, घट्ट वाटायचं आणि त्यानंतर पित्त व्हायचं आणि संध्याकाळी मग जेवणच जायचं नाही पित्तामुळं. तर तसं एकच टाईम किंवा दोनच टाईम जेवू नका, दिवसातून थोडं थोडं जसं वेळ मिळेल तसं थोडं थोडं खात राहा. काही ना काही खात राहिलं ना तर ज्यांना पित्त आहे त्यांना थोडंसं पित्त मॅनेज करायला बरं पडतं.
आता बघा माझा पसारा मागे एवढा उरला. आता माझाच नाही, प्रत्येक गृहिणीचा, हाऊसवाईफचा असंच असतं. एकदा मुलांना स्कूलमध्ये पाठवलं ना मग मागे असंच पडलेलं असतं. मग मी ते सगळं आवरून घेतलं आणि मग नाश्त्याला काय म्हणून हे बघा थोडीशी कढी, अर्धी चपाती आणि थोडीशी भेंडीची भाजी घेतले. आता तेच खाऊन घेते. बऱ्यापैकी पित्ताचा त्रास यामुळेच माझा कमी झाला आहे की दिवसातून 4 वेळेस जेवायचं, पण थोडं थोडं जेवायचं, एकदम खूप जेवायचं नाही, त्यामुळं पोटाला पण थोडा आराम मिळतो. आणि एकदम खाल्ल्यावर कसं गुळण्या येतात, पित्त होतं. आता दुपारच्या वेळेत मी काय केलं, थोडंसं क्लिन्झिंग मिल्क तयार केलं घरच्या घरी. थोडंसं दूध घेतलं 2 चमचा, त्यातच मी थोडासा लिंबाचा रस पिळून घेतला. आता तुम्ही पण हे करत असाल तर अगोदर बघून घ्या, जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल तर त्यावरती लिंबू सूट होत नाही. ज्यांना पिंपल्स असतील तर त्यांनाही लिंबू सूट होत नाही. काय होतं, रेड रॅशेस येतात. मग तशा प्रमाणात फक्त तुम्ही दूध वापरा चेहऱ्यासाठी, त्यांनाही छान होतो चेहरा. मोस्ट ऑफ तुम्ही निरसं दूध यासाठी वापरू शकता. आता मी पूर्ण चेहऱ्याला ना त्याने मालिश करून घेते, त्यामुळं काय होतं की चेहऱ्यावरचा बऱ्यापैकी डर्ट निघून जातो आणि हाताला पण थोडंसं चोळून घेते. आणि थोडंसं सुकल्यानंतर आपणच आपल्या हाताने चेहऱ्यावरचं हातावरचं चोळून घ्यायचं. मग त्यामुळे काय होतं, जी काय डर्ट असेल ना आपल्या चेहऱ्यावरती ती पूर्ण क्लीन होऊन जाते. आता माझ्या चेहऱ्यावर कसं पिंपल्सचे डाग होते पहिलं, तर ते पिंपल्सचे डाग जास्त करून हे असं क्लिन्झिंग मिल्क घरी तयार करून वापरल्यामुळं थोड्याशा प्रमाणात कमी झालेत. एकदम मी गॅरंटी देत नाही की सगळंच कमी होईल, पण कुठलीही गोष्ट करताना ती आपल्याला सूट होते की नाही हे बघूनच करायचं.
इथं बघा, तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं ते निघतं चेहऱ्यावरचं आणि चेहरा पण मग थोडासा स्मूथ होऊन जातो दुधामुळे. जर तुम्हाला लिंबू टाकून दूध वापरायचं नसेल तर फक्त दूध देखील तुम्ही वापरू शकता, अदरवाईज बेसन टाकून दूध वापरू शकता. बेसनाने पण छान होते स्किन, एकदम सॉफ्ट होते. आणि तुम्हाला दिसत असेल की सॉफ्टपणा आलेला आहे स्किनमध्ये. आणि आता थोड्या वेळाने मी इशूला आणायला जायच्या अगोदर चेहरा धुवून घेतला आहे. इशूच्या स्कूलमध्ये बघा, छोटं स्कूल आहे पण खूप मस्ती करतात पोरं. आता मी इशूची वाट बघते, कुठून दिसतो तर तो पळत मला बघितल्यावर बॅग आणायला गेला आहे त्याची. आणि बाकीची मुलं पण येत आहेत. इशूला कसं घर हे बघा, इथं येऊन उभारला, बॅग वगैरे सगळं तिकडेच विसरून आला आहे. आणि आता म्हणतोय मम्मा चल घरी. आता रात्रीच्या जेवणात काय केलं, दूध थोडंसं शिल्लक होतं आणि माझ्या ज्या बारक्या शेवया आहेत ना, छोट्या छोट्या असतात शेवया, त्या संपल्या होत्या, म्हणून मोठ्या शेवयामध्ये बदाम आणि थोडेसे काजू टाकून खीर बनवून घेतली. खीरला चांगली साखर टाकून उकळी आणली, त्यासोबत चपाती केली. आणि इशूसाठी मी दुपारीच थोडासा मसाले भात केला होता, तर थोडेसे जास्त प्रमाणात केला होता कारण संध्याकाळी पण होईल म्हणून. तर मसाले भात, दूध खीर, चपाती आणि भाजी अशा प्रकारचं आमचं रात्रीचं जेवण झालं. आता हे आवरून झालं होतं आमचं जेवण, माझं तर पूर्ण झालं होतं आणि इशूचं ताट तसंच राहिलं होतं. आणि इथं बघा इशू वगैरे खेळते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.